नमस्कार, साठीकलारंग या माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. हे पान पाहतात, हे पान फक्त मी सांगते त्याप्रमाणे फक्त आणि फक्त 3 दिवस तुम्ही खाल ना तर तुमची सर्दी, खासी, खोकला, कायम तुमच्या छातीमधला कफ जो फार जुना असेल तोही, दम यासारख्या आजार एकदम नाबूद होऊन जाईल. पण त्याच्यासाठी या पानमध्ये काय काय टाकायचे आहे, कसे बनवायचे आहे, केव्हा खायचे आहे आणि किती प्रमाणात खायचे आहे, हे सर्व मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आत्ताच करून द्या. सबस्क्राईब करणे फ्री आहे आणि म्हणून सबस्क्राईब आत्ताच करून द्या. आणि व्हिडिओ तर तुम्हाला आवडणारच आहे म्हणून लाईक पण करून द्या. ह्या पाण्याचा उपयोग सर्दी, खासी, कफसाठी कसा करायचा आहे ते आता आपण पाहूया. पाहिलेत का? या पानांना तुम्ही ओळखत पण असाल. कोणी नागिनचे पान म्हणतं, कोणी विड्याचे पान म्हणतो, कोणी खाण्याचे पान म्हणतो, कोणी पूजेचे पान म्हणतो. अलग अलग नावाने लोक या पानाला ओळखतात. पण हे पान खूपच आपल्यासाठी उपयोगी आहे. आणि हे मी नाही सांगत आहे, तर आपले आयुर्वेद सांगत आहे आणि जुन्या काळचे लोक सांगत आहेत की हे पान आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे. आता जुने लोक का सांगतायत ते मी तुम्हाला नंतर सांगेल. प्रथम हे पान आपण सर्दी, खासी, खोकल्यामध्ये कसे खायचे आहे ते सांगत आहे. हे एक खाऊचं विड्याचं पान आहे, याला आपण नागिनचं पानही असं म्हणतो. पानांचा आपण पूजेमध्ये पण उपयोग करत असतो आणि विड्यामध्ये पण याचा उपयोग, ह्या पानाचा उपयोग करत. आणि म्हणून आपल्याला सर्वांना हे पान माहीत आहे. पण हे पान माझ्या घरी वेल लावलेलं आहे, ते वेलाचे आहे. तुम्हाला पानच्या टपरीवर हे पान आरामशीर मिळून राहील. फुलवाले फुल विकतात ना, त्यांच्या दुकानावर पण हे विड्याचे पान मिळतात. हे आयुर्वेदातील इतके चमत्कारिक औषध आहे. जर मी सांगितल्याप्रमाणे पद्धतीने तुम्ही याचा उपयोग केला तर कसल्याही प्रकारचा खोकला असो, सर्दी झालेली असेल किंवा छातीमध्ये कफ भरलेला असेल, अगदी खूप जुना कफ असेल तरीही चालेल, तुमच्या छातीतून सिटीसारखा आवाज येत असेल, गळ्यातून खरखर असा आवाज येत असेल किंवा एखाद्याला सतत सर्दी होते, वातावरण बदललं, ऋतू बदलले की सर्दी होते आणि थंडीमध्ये हमखास पुष्कळशा लोकांना सर्दी खोकला होतो आणि ज्याची बिमारी पण वाढत असते.
पोटातलं ॲसिड गळ्यापर्यंत येतो आणि आपल्याला प्रचंड ढास लागतो, जोर जोराचा खोकला येतो. एवढेच नाही तर हॉर्मोनच इनबॅलन्स झालं तर त्यांच्या मासिक पाळीमध्ये त्यांना खूप त्रास होतो. ह्या अशा कोणत्याही समस्या असू द्या, या विड्याच्या पानाने ह्या सर्व समस्या पूर्णपणे निघून जातात. मी सांगितले त्याप्रमाणे घेशाल तर पूर्णपणे निघून जातात. हे विड्याचे पान इतके चमत्कारिक औषध आहे बरं का. आणि हे पान सहजपणे उपलब्ध होतं आणि स्वस्त भेटतात, काही महाग नाही भेटतात. 2 रुपयाचे 3 का काय असे भेटतात, म्हणजे स्वस्त आहे. म्हणजे तिकडनं पण तुम्ही हे पान सहजरित्या प्राप्त करू शकता. तुम्हाला सर्दी झाली असेल, खोकला झाला असेल, छातीमध्ये कफ झाला असेल, प्रचंड खोकला येत असेल तर तुम्ही कुठलीही गोळी औषध घेण्याच्या आधी मी सांगितल्याप्रमाणे हा उपाय करून बघा. तुमची सर्दी, खासी, खोकला, प्रचंड खोकला, ॲसिड अशी कोणतीही समस्या चुटकीमध्ये बऱ्या होतात. पूर्ण आयुर्वेदिक आहे म्हणून याचे साईड इफेक्ट राहत नाही. याचे हे फायदेशिवाय इतरही तुम्हाला जास्तीचे फायदे होऊ शकतात, असा हा उपाय आहे आणि हा उपाय सर्वजण करू शकता. आता हा उपाय करताना एक साधं विड्याचं पान घ्यायचं आहे. पानला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्याचं देठ काढून घ्यायचं आहे आणि ह्या पानला आपल्याला हनी लावायचं आहे. हनी लावायचं आहे. हनी म्हणजे मध, मध लावायचं आहे. मध साधारण अर्धी चमची, छोटी चमची असते ना, ती अर्धी चमची घ्यायची आहे आणि ती पानाला एकसारखी लावायची आहे, एकसारखी लावून घ्यायची आहे. मधही आपल्याला सहजरित्या उपलब्ध होतं. मेडिकल स्टोअरमध्ये पण भेटतं, आयुर्वेदिक स्टोअरमध्ये पण भेटतं. तर तिथून तुम्ही मधची छोटीशी बॉटल आणाल तरी पण चालेल. मध पण सहजरीतीने उपलब्ध होतं. मध आणि पान हे सुद्धा एकदम चमत्कारिक आयुर्वेदिक औषध आहे बरं का. तर मध आणि पान एकदम चमत्कारिक औषधी निर्माण होते. याच्याने स्त्रियांचे जे हॉर्मोनल्स अनबॅलन्स व्हायची जी समस्या आहे ती समस्या मध हे पान आणि मधने संपूर्णपणे नाबूद होऊन जाते. पानावर मध लावल्याने एक आयुर्वेदिक चमत्कारिक औषधी पान हे बनून जातं. मध मात्र संपूर्ण पानाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. याच्यात दुसरा घटक आहे काळे मिरे. हे काळे मिरे आपल्या घरात सहज उपलब्ध असतात मसाल्याच्या डब्यामध्ये आणि हे मिरे सहज मिळतात. आणि हे मिऱ्यांचा विड्याच्या पानमध्ये फक्त दोन मिऱ्यांचा उपयोग करायचा आहे, जास्त नाही करायचा आहे, कारण की मिरे पण गरम असतात ना, म्हणून प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही पान बनवशाल ना तेव्हा फक्त 2च मिऱ्यांचा उपयोग करायचा आहे. करायचे ते 2 मिऱ्यांना चांगलं कुटून घ्यायचं आहे, त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे आणि ही पावडर पण पाण्याला मध लावलेलं आहे त्या पाण्यावर सगळीकडे व्यवस्थित टाकून घ्यायची आहे.
व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. तुम्हाला माहिती आहे, मिरे उष्ण असतात आणि उष्ण असतात त्याच्यामुळे शरीरामध्ये थोडी गरमी निर्माण होते आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये कसाही झालेला कफ असो किंवा खासी असो, कफ असो, तो लगेच वितळू लागतो या मिऱ्यांच्या उष्णतेमुळे. असे तर मिरे गरम म्हटले जातात आणि आपण कशामध्ये जर त्याचा उपयोग केला तर ते थंड होऊन जातात. थंड म्हणजे अशी प्रकृती तिची थंड होऊन जाते, पण त्याच्यामध्ये जो गरमीचा त्याचा जो गुण आहे त्याच्याने आपल्या शरीरातला कफ वितळतो आणि लगेच आपला कफ वितळून बाहेर निघून जातो. कसाही डांग्या खोकला असो तरी पण या मिरेच्या वाला पान खाल्ला तुम्ही तर लगेच मिटून जातो. आणि आता तिसरा आणि महत्त्वाचा घटक आहे जो एलर्जी प्रतिबंधक आहे. कफ, शरीरातला कफ घालवतो तो आहे ओवा. आणि ओवा आपण मसाल्यामध्ये घरी वापरतच असतो, ओवा सहजरित्या मिळते आणि त्या ओवा पाव चमचा घ्यायचा आहे आणि तो घ्यायचा आहे, तो काही पसरवायची गरज नाही, त्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मिरे मात्र दोनच टाकायचे, तिखट आणि गरम असतात म्हणून ते दोनच टाकायचे. बाकी मध आणि ओवा कमी जास्त झाले तरी काही हरकत नाही, त्याचा काही साईड इफेक्ट आपल्याला होत नाही. हे सर्व आपण काय खात असतो, कमी जास्त झाले तरी काही हरकत नाही. आता हे तिन्ही वस्तू मिक्स करून हे विड्याचे पान तुम्ही कोणत्याही वेळेला खाऊ शकता, पण तुम्हाला अत्यंत जलद आणि तात्कालिक परिणाम पाहिजे असेल तर हे पान सकाळी तुम्ही उपाशी पोटी एक वेळा जरी खाल्ले ना तरी पण तुमच्या छातीतला कफ पूर्णपणे निघून जातो, तुमची सर्दी खासी पूर्णपणे निघून जाते, तुमची ऍसिडची समस्या पण पूर्णपणे मिटून जाते. आणि उपाशी पोटी घेतल्याने तुमचे हॉर्मोन्स पण बॅलन्स होतात. तुम्ही करून बघा. ज्या स्त्रियांना मासिक पाळीमध्ये त्रास होतो, खूप दुखावा होतो, त्यांनी हा प्रयोग नक्की करून बघा. एकच दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. सर्दी खासीसाठी पण हा उपचार तुम्हाला उपाशी पोटी फक्त आणि फक्त 3च दिवस करायचा आहे. पहिल्याच दिवशी तुम्हाला सर्दी खासी खोकला बंद झालेला दिसेल बरं का. वात कफ दोष आपल्या शरीराचे जे 3 आहेत, 3 दिवसामध्येच पूर्णपणे बॅलन्स होऊन जातात. सर्दी खोकल्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त 3च दिवस हा उपाय उपाशी पोटी करायचा आहे. अत्यंत परिणामकारक आहे आणि म्हणून तुम्ही सर्दी खोकला खासी कफसाठी याचा वापर करून बघा. आता हे पान आहे, हे पान असं तुम्ही, मला तर आवडतं म्हणून मी खाऊन जाते. खूपच छान स्वादिष्ट आहे. गोड मध असल्यामुळे गोड लागतंय, ओवा आणि मिरी असल्यामुळे थोडं तिखट बी लागते, खूपच स्वादिष्ट लागते बरोबर का. हे पान नक्की नक्की करून खा. लहान मुलं पण हौशे हौशे खातील. पण आणि थोडासा तिखा, थोडंसं गोड आणि थोडंसं तुरट, सुपर लागतं हे पान. आणि हे पान तुम्ही हिवाळ्यामध्ये रोज जेवणानंतर खाशाल ना तरीही चालेल.
तर तुम्हाला सर्दी हिवाळ्यात सर्दी खाशी खोकला कफ तर हिवाळ्यात तुम्हाला होणारच नाही. अशाच नव्या नव्या युजफुल आयुर्वेदिक उपायांसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, लाईक करून द्या, बेल प्रेस करून द्या, म्हणजे माझी नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळून राहील. अशाच नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. जय श्री कृष्ण.